बीजेपी म्हणजे हुशार आहेच असं कशाहून म्हणता तुम्ही?
मोदीला बघून आम्हाला वोट मारायचे.
जो विकास करेल तर शहराचा त्यालाच मतदान.
मग त्यांना मत का नाही द्यायचं आम्ही, तुम्ही सांगा.
आणि बीजेपी मध्ये आला म्हणजे तो शुद्ध झाला असं आहे का? वॉशिंग पावडर आहे का तुमचं बीजेपी म्हणजे?
शहराचा विकास झालाच नाही.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विकासाचं काय या आपल्या नवीन कार्यक्रमामध्ये. खरं तर आपण सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना छत्रपती संभाजीनगरमधील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. या ठिकाणी जनतेला नेमकी काय वाटतंय, कोणता उमेदवार त्यांच्या मनामध्ये आहे आणि उमेदवाराला ते नेमकी का मतदान करणार आहे, सर्वच जाणून घेणार आहोत. आणि आतापर्यंत आजी माजी खासदार जे झालेले आहेत त्या सर्वांनी काय विकास केलाय आणि सध्या मेट्रो सिटी म्हणून ओळख असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील विकास नेमकी कुठपर्यंत आलाय, चला तर गप्पा मारूयात, जाणून घेऊया. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याकडनं त्यांच्या मनातील जे काही उत्तरं आहेत आणि तुमच्या मनातील जे काही प्रश्न आहेत थेट त्यांना विचारणार आहेत. दादा, स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम नाव सांगा.
कैलास तोताराम पाडिया, संभाजीनगर, राजा बाजार, संभाजीनगर, संस्थान गणपती.
विकासाचं काय या कार्यक्रमामध्ये खरं तर तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न हाच असणार आहे की विकासाचं काय, कुठपर्यंत विकास नेमकी संभाजीनगरमध्ये झाला?
संभाजीनगरमध्ये विकासालाही चांगलं झालेलं आहे. संभाजीनगरमध्ये संभाजीनगरमध्ये विकासाच्या म्हणल्यानंतर कसं आहे, आपल्या भाजपाचे लई काम केलेले आहे भाजपाचे, और अतुल सावे यांनी लई काम केलेले आहे. बी जे पीमध्ये रोड बनवलेले आहे त्यांनी, गल्ली गल्लीमध्ये और डेनीज वगैरे लय नल चोवीस तास नल त्यांनी केलेले आहे. सर्व त्यांचे कार्यक्रम लई जास्त आहे. अतुल सावे आहे, प्रदीप जयस्वाल साहेब आहे, हे यांनी काम चांगले केलेले आहे शहरामध्ये. और अजून काय काय थोडंसं काम बाकी राहिलेलं आहे, मास्टर प्लॅनचं बी काम आहे, ते रोडच्या आणि लाईट वगैरे नवीन लावलेले आहे, लाईटा वगैरे. और मंदिरचं बी अतुल सावे, प्रदीप जयस्वाल यांनी लई आपल्या मंदिरमध्ये वगैरे व्यवस्था त्यांनी चांगली केलेली आहे. राजा बाजार संस्थान गणपती.
आपण अतुल सावेंचं नाव घेतलेलं आहे. खरं तर भाजपची एक योजना होती, हर घर नळ नावाने होती, तर हर घर नल आहेत पण पाणी नाही आहे त्यात, काय सांगा?
पाणी आहे कसं आहे, त्यामुळे ते पाणीचे काय पाईपलाईनचं काम चालू आहे, पाईपलाईनचे काम चालू आहे म्हणून ते बीचमध्ये ते पाईपलाईन काही लिकेज वगैरे झाली म्हणून ते बीचमध्ये पाणी येऊ नाही लागलं होतं म्हणे. तो पाणी आता जे आहे ना, पाणी पुरवठा आता थोडा थोडा चालू आहे. यानंतर पाणी पुरा पुरा शहरामध्ये संभाजीनगरमध्ये भेटणार पाणी, पुरा संभाजीनगरमध्ये तुम्हाला सर्व घराघरामध्ये पाणी येणार. त्यांची व्यवस्था चालू आहे, त्यांचं काम चालू आहे. ऐसा नाही की काम नाही चालू आहे, त्यांचं काम चालू आहे. ते लाईन येऊ लागली ना, तो त्या लाईनमध्ये कसं आहे, लिकेज काय काही जगा झालेली आहे, त्यामुळे ते काम पाणी रुकलेलं होतं थोडं.
दहा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस जे आहे ते सुधारणा होई म्हणून रुकलेलं आहे. ते झाल्यानंतर कसं आहे, पाणी पुरवठा तुम्हाला सर्वांना पाणी जास्त भेटणार.
आता किती दिवसाला पाणी येतं?
आता पाणी येतं आठ दिवसाला, दहा दिवसाला येतं पाणी. आणि पाणी कमीत कमी नाही म्हणजे दोन तीन तास चांगलं येतं, तीन तास चांगलं आहे, तसं काही नाही आहे. लेकिन ते लाईन चालू आहे म्हणून ते थांबलेलं आहे. नंतर त्यांनी भागवत कराड यांनी सांगितलं होतं की भाई तुम्हाला दोन तीन दिवसात पाणी भेटणार, आता काम चालू आहे. भागवत कराड यांनी दिलेलं आहे मीटिंगमध्ये, त्यांनी सांगितलं होतं भागवत कराडनी की मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं होतं की दोन चार दिवसानंतर तुम्हाला पाणी पुरवठा भेटणार त्यांची मीटिंगमध्ये. तर ते काम चालू आहे म्हणून ते रुकलेलं आहे.
बर, नक्कीच या ठिकाणी कचऱ्याचा देखील प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न सुटलाय का?
नाही, कचऱ्याला रोज गाडी येते इथे, त्यांनी गाडी पहिल्यापासून येते ते. मोदी साहेबांनी जे केलेलं आहे सर्वच्छता, ते गाडी येते रोज सकाळी येते, हर घरोघरातून कचरा वगैरे काढतात. त्याचा कचरा आतापर्यंत कुठे बी बघा तुम्ही, काय घाण नाही आहे. हे राजा बाजार, जाधव मंडी, चौराया, कारवल्ली, गुलमंडी, औरंगपुरा सर्व भागामध्ये संभाजीनगरमध्ये बघा तुम्ही कचरा नाही. कोई कोई ठिकाणी असेल जे घाण करणारे ते, तो ते कसं असतं पूर्णकडे नसतं, एखादी असं येणार तो पूर्ण गाव घेऊन जातं त्यांना संभाजीनगर. तर कसं आहे, कचऱ्याची गाडी येऊ लागली, सर्व आपल्या घराघरा बाल वगैरे लेडीज वगैरे ते कचरा टाकतात त्याच्यामध्ये, ते चांगलं आहे, त्याच्या काही वाईट नाही आहे, ते छान आहे.
बर
पहिल्यापासून आपल्या मोदी साहेबांनी केलेलं आहे ते, ते चांगलं होऊ लागलं.
बर, तुमचा आवडता उमेदवार कोणता कोणता असणार? कारण महायुती म्हणून या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार देणार असल्याचं बोललं जात आहे, मात्र अमित शहानी घोषणा केली आहे की या ठिकाणी तुम्हाला कमळ फुलवायचं आहे, तर भाजपचा उमेदवार या ठिकाणी कोण दिला पाहिजे, तुमच्या मनातील कोण?
तसं नाही आहे. आता कसं युती आहे शिंदे साहेबांची आणि आपले मोदी साहेबांची, जो बी जे पी यांची, ते गटमध्ये कोणी राहणार त्याच्यानं नाव आता घेतलेलं नाही आहे. नाव घेतल्यानंतर आपण सकस जाणार. हा, ते आम्हाला कसं आहे वरती बघून मोदीला बघून आम्हाला वोट मारायचे आहे, क्योंकि आता मोदी यांनी लई काम केलेले आहे.
बर,
मोदी यांनी वर्ल्डमध्ये, सर्वात वर्ल्डमध्ये आपले दुनियात वर्ल्ड त्याच्यावर त्याचं नाव आहे, त्यांनी नाव केलेलं आहे, नाव कमवलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे नाव कमवले त्याचा तो व्यक्ती आत्तापर्यंत नाही आलेला आहे. अस्सी व ऐंशी वर्षानंतर या सत्तर वर्षात जे जे काँग्रेसचे ज्यांनी त्यांनी आत्तापर्यंत ते कोणतं कोणत्या अशा देशामध्ये नाही गेलेले, लेकिन मोदीच्या त्या देशामध्ये नाव आलेलं आहे. आणि ते नाव आल्यानंतर आपल्या देशामध्ये ते आपल्या दे नाही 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 आ- सत अरे भाव भेटलेला आहे शेतकऱ्याला.
फक्त फक्त नाव करणं म्हणजे विकास असतो का? शेतकऱ्याच्या मालाला तर भाव नाहीये.
हे कसं आहे, कोई कोई रिकामे ते इकडे उभे राहतात, माहीत आहे का? शेतकऱ्यांना काम भेटलेलं आहे, सर्व दिलेलं आहे. आता परवाच्या एक दिवशी शेतकऱ्यांना अजून एक स्कीम दिली त्यांनी, एक स्कीम दिलेली आहे शेतकऱ्यांना त्यांनी. तो हे स्कीम दिलेली आहे म्हणून शेतकऱ्या कसं आहे जास्त हे करतात. शेतकऱ्याचं काही नाही आहे, याच्या अपोज जे असतं ना ते करतात पाठीमागे, ज्याचा काँग्रेसचे ते अपोज करणारे कसं आहे, मोदी चांगला काम करू लागला.
बर,
मो
विरोधक नेहमी म्हणतात की या ठिकाणी महागाई वाढली आहे, गॅसचे दर वाढलेत, पेट्रोलचे दर वाढलेत, त्या तुलनेमध्ये रोजगार नाही वाढला.
नाही, रोजगार वाढला नाही, रोजगार तसं नाही, रोजगार सर्वांना आहे. रोजगार काम करू लागले सर्व, काही नाही. जे रिकामे बसलेले ना त्यांना रोजगार पाहिजे, बसून पैसे पाहिजे, कळलं का? रोजगार तसं नसतं, रोजगार सर्वांना देऊ लागले. अरे भाई, आपल्या हातामध्ये हा शक्ती आहे ना, तुम्ही काम करा ना, काम देऊ लागले सर्वांना, काम आहे, भेटू लागले, काम भेटू लागलं, भे भेटू लागले काम, त्याचं काही नाही आहे, काम सर्वांना आहे. देखो, काम केल्यानंतर आपल्याला वजन लागेल, मेहनत लागेल, जेवण लागेल, काम सर्वांना आहे. कोणकोणते असे रिकामे लोक आहे, विपक्ष लोक आहे, ते काम भेटत नाही, मोदी असा करू लागला, ते करू लागला, यानी की त्यांच्या नाम बदनाम करू लागले. त्याच्या नाही, त्यांनी तो सही दिलं. लेडीजला मशीन, शिलाई मशीनच्या योजना केलेली आहे और कम से कम पंधरा वीस योजना त्यांनी चालू केलेली आहे लेडीजसाठी, तो सर्वांसाठी केलेली आहे, तसं काही नाही. हा अजून एकशे एक योजना चालू केलेली आहे.
ज्यांच्यावरती आरोप करत होते भाजप, खास मोदींचं नाव आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. मोदींनी काही दिवसांआधीच अजित पवारांवरती आरोप केलेला होता की सत्तर हजार कोटींचा घोटाळा राष्ट्रवादीने केलेला आहे, त्यात सिंचन घोटाळा, बँक घोटाळा असे देखील होते आणि त्याचे आरोप हे अजित पवारांवरती होते आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांनी त्यांना देखील सोबत घेतलेलं होते. या संदर्भात काय सांगाल?
देखो, ते चांगले माणूस आहे म्हणून घेतलेले, अगर ते वाईट होतं ना, नाही नाही और नाही, त्यांनी नाही, विपक्षाने केलेले होते, त्यांच्यावर अंगावर टाकलेले, विपक्षाने केले, त्यांनी नाही केलेले.
मग आधी घोटाळ्याचे तर आरोप केले होते, मग त्यावेळी चांगले नव्हते का? पण मोदींचं भाषण तर अवेलेबल आहे तसं.
नाही असेल त्यांच्या, लेकिन तसं नाही आहे त्यांना, ते खोटा सिक्का होणार ना त्यांचा, ते असेल ते होणार ना, तसं काही नाही आहे. पार्टीमध्ये जे ख खरं असणार त्याला ठेवणार, ते गलत असणार तर त्याच्या काढून देणार, तसं काही नाही आहे. पार्टीवर पार्टीवर कसं चांगले माणूस राहणार तर त्यांना घेणार, तसं काही नाही.
दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीआधी देखील देवेंद्र फडणवीस बोलले होते की अजितदादांना आम्ही सोबत घेणार नाही, आमचं सरकार पुन्हा आलं तर अजितदादा चक्की पिसायला जेलमध्ये जातील.
त्याच्या हां आता ते चांगले त्यांनी सांगितलं असेल तर ते होणारच. ते त्यांच्या अगर वाटेल त्यांना त्यांना वाटेल तर तसं काही नाही. आता त्यांनी पाठिंबा घेतलं त्यांनी बी जे पीला, तर ते खरं होणार का? ते सांगितलं ना मी, खरं आणि सच काय ते.
पण आता उपमुख्यमंत्री आहेत ना ते,
हां, ते आता उपमुख्यमंत्री आहे ते, ते झाल्यानंतर त्यांच्या तर कारवाई चालू आहे ना, कारवाई चालू आहे ना, कारवाई नाही असे नाही की नाही आहे, कारवाई चालू आहे, ते कारवाई होणार, ते नंतर पाहणार त्यांच्या काय आहे सिद्ध काय नाही.
मग कोणत्या मुद्द्यांवरती खास करून आपण या ठिकाणी त्यांना या ठिकाणी मतदान देणार आहात? खरं म्हटलं तर आतापर्यंत वेगवेगळ्या विचारधारेचे हे सर्व पक्ष होते, त्यामुळं कुठेतरी तुम्ही भाजपला सपोर्ट करणारे होते किंवा बाकीचे राष्ट्रवादीला, मात्र जे विरोधी बाकावरती वेगळ्या विचारधारेचे पक्ष होते त्यांना सोबत घेतलंय, तर आता कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही त्या विचाराचा जर उमेदवार या ठिकाणी दिला तर मतदान करणार?
आम्ही तो एकही मतदान विचार करणार आहे ते मोदीवर. कसं आहे, मोदी जे काम केलं आतापर्यंत कोणी दिलेलं, मोदीने देशासाठी पण केलेलं आहे त्यांनी उद्योग, और बाहेर देशासाठी पण नाव केलेलं आहे. असं नाही की बाहेरची कंपन्या पण आपल्याकडे योगदान चालू आहे. आपला बाहेर माल जो एक्सपोर्ट होऊ लागलं, कसं आहे सर्वांच्या जास्त म्हटल्यानंतर ते मोदीने जे काम केलं तसा कोई माणूस नाही नाही केलेला आतापर्यंत, तर त्याला बघून सर्व आम्ही वोट करणार बी जे पीला.
मोदींना बघून मतदान करणार, पण स्थानिक खासदारांनी जर कामच नाही केले, तुमच्या विकासाच्या वरती लक्षच दिलं नाही तर?
नाही तर काम करणार ना, असं नाही. ते बी माणूस त्यांना देणार ना तिकीट, असं थोडी कोणाला देणार ते. ते चांगला माणूस असेल ते वे- योगदान करणार, शहरामध्ये स्वच्छ करणार, शहराच्या छान करणार. ते शहरामध्ये काय चाललं काय नाही ते सर्व सर्वांना पाणी पाहिजे, डेनीज पाहिजे, लेनीज आहे और कचरा आहे, घाण आहे, कोणाच्या लाईट आहे, बिजली आहे, सर्वांना ते बघून ते त्यांना तिकीट देणार ना, तसं नाही देणार ना तिकीट. ऐसा थोडा थोडी देणार की बाय याच्यामध्ये खाऊन टाका, इकडे पैसे आता आले, ते बघून विचार करून आता स्ट्रिक्ट झालेला आहे सर्व. सर्व आता कार्यक्रम जे आहे ना स्ट्रिक्ट, तिकीट देणार ना पण विचारून देणार ते, कोण पैसे खात कोण नाही. त्या पार्टीमध्ये कमन असतं, त्यांना पण विचार करून द्यावं लागेल तिकीट, असं असतं.
imtiaz जलील हे सुशिक्षित आहेत, पत्रकार आहेत, ते उभे राहिले तर त्यांना मतदान करणार?
नाही, कसं आहे, आम्ही आमचे आम-, आम्ही वरती, मी काय सांगितलं तुम्हाला पहिले, वरती बघून आम्ही तिकीट, अ, प्रचार करणार, वरती म्हणून आम्ही हे करणार, मतदान करणार. बी जे पीला आम्ही मतदान करणार, का म्हणून की त्यांचे कामं चांगले ना, वरती बघून चला ना तुम्ही, वरती पाहिजे, खालीपर्यंत चांगली येऊ लागली ना आता.
मग त्यांनी या पाच वर्षात काम नाही केलं का?
काम केलं नाही केलं हे आम्हाला नाही माहीत, लेकिन जे काम केले वरती त्यांना विचार करून आम्हाला मत द्यायचे आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत आणखीन काही दर्शक आहेत, त्यांच्यासोबत देखील या नेमकी विकासाचं काय काय सांगाल?
नवीन चेहरा पाहिजे आम्हाला, नवीन चेहरा पाहिजे. नाही बरोबर, यांनी सांगितलं, आप यांनी सांगितलं आम्ही बी जे पीला बघून. अरे बी जे पी सत्तेत आहे म्हणजे बी जे पी म्हणजे हुशार आहेच असं कशावर म्हणता तुम्ही? असं कसं काय म्हणता मोदीजी चुकत नाही म्हणून? चुकता ना मोदीजी पण. मोदीजींनी ठीक आहे, अरे बाबा परिवार आहे, तुम्ही त्या फोडाफोडीचं राजकारण करू लागले, तो शिवसेना पक्ष फोडला, तुम्ही राष्ट्रवादी फोडला, असं करून थोडी जमणार आहे. तुम्ही कायदा हातात घेऊन सत्ता, तुम्ही सत्तेमध्ये आहे पण याचा तुम्ही गैर सत्तेचा गैरवापर करू नका. साम दाम दंड भेद असं तुम्ही राजकारण करू नका. चांगल्या माणसाला त्रास नका देऊ ना तुम्ही. चांगल्या माणसाला ईडीचा धाक दाखवायचा आणि बी जे पीमध्ये आला म्हणजे तो शुद्ध झाला असं आहे का? वॉशिंग पावडर आहे का तुमचं बी जे पी म्हणजे? चुकीचं आहे ना तुमचं. ठीक आहे, तुम्ही विकास कामं करता म्हणजे तुम्ही चुकत नाही असं थोडी, मोदीजी चुकत नाही का? हे काय फोडाफोडीचं राजकारण तुमचं? ते अमित शहा येतात, अरे मजलिस, अरे काय शब्द काय तुमचे?
एका उदाहरण दाखवा, कोणाला चुकीची कारवाई कोणावर केली?
तू पक्ष फोडला, शिवसेना पक्ष, डिसिजन तिकडून लागणार आणि सेम तसंच झालं. आपण बोलता खरं आहे, सेम तसंच झालं राष्ट्रवादी सेम. अरे सेम काय केस काय सेम चालतात का? न्यायालय हा निर्णय तो निर्णय सेम टू सेम कसा येतो?
तुम्हाला काय वाटतं, जो शिवसेनेचा आप नाही आपण शिवसेनेचा उल्लेख केला, शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलाय, खरं तर बाळासाहेब ठाकरेंनी या पक्षाची स्थापना केली होती, ते योग्य आहे का अयोग्य आहे?
नाही, आम्हाला नवीन चेहरा पाहिजे. हां, तुम्ही म्हणता बरोबर आहे. शेवटी एकनाथ शिंदेंनी जे केलं ते योग्य केलं, ते बरोबर मानतो मी. अरे पण तुम्ही त्यांचीच बाजू घेता न्यायालयात सुद्धा. आणि मोदींची जी एकच खासियत आहे, त्यांना जे करायचं ते करतात, पण स्वतःवर ठपका येऊ देत नाही, ते न्यायालयाकडून करून घेतात. राम मंदिर अरे मेरे हात में नहीं है, कोर्ट जो डिसीजन लेंगा वो तीनशे सत्तर आहे ना, चांगल्या गोष्टी पण आहे ना, आम्ही मान्य करतो ना, पण गैरवापर नका करू सत्तेचा.
काय गैरवापर झाला असं आपल्याला वाटतं?
सत्तेचा हुकुमशाही चालू आहे फक्त बस. बी जे पी काही प्रमाणात, अल्प प्रमाणात हुकुमशाही चालू आहे. समजा ज्यांनी ऐकलं ते ओके, नाही ऐकलं तर मग ईडी दाखवा.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत आणखीन देखील काही दर्शक आहेत, त्यांच्यासोबत देखील गप्पा मारूयात. काय सांगाल, छत्रपती संभाजीनगरमधील अनेक खासदार आपण बघितलेले असेल, वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी चित्र बदलत गेलेले आहे, नेहमी जाती धर्माच्या नावावरती मतदान मागितलं जातं, यावेळी तुमचं मतदान नेमकी कोणाला असेल आणि कोणत्या गोष्टींवरती तुम्ही मतदान करणार?
आम्ही मोदीला बघूनच मतदान करणार आहे. मोदीनं जे काम केलं, जे त्यांनी सा त्यांनी गडकरींनी जे काम केलं ते बघण्यासारखं आहे. सत्तर वर्षात कोणते रोड होते, काय होते, कोणते हायवे होते, ते समुद्री मार्ग होते, कोणते होते, त्यांनी सत्तर साठ वर्षात सरकार होते त्यांचीच, काँग्रेसचीच, तर त्यांनी काय केलं? असं मोठं दहा वर्षात मोठमोठे कामं यांनी केले, मग त्यांना मत का नाही द्यायचं आम्ही, तुम्ही सांगा.
आपण म्हणता की रस्ते या ठिकाणी केलेत किंवा या सगळ्या गोष्टी केल्यात, पण काँग्रेसच्या काळामध्ये हे सर्व थांबलेलं होतं असं नाही, त्या काळात देखील या ठिकाणी हॉस्पिटल असतील, चांगल्या शिक्षण संस्था असतील उभ्या झालेल्या आहेत.
नाही नाही, हां, पण असे नाही नाही असे असे दवाखाने, असे रोड होते का त्यावेळेला?
मग अशा वेळी फक्त आपण भाजपलाच विकासाचं श्रेय का द्यायचं?
त्यांनी का नाही केले? त्यांनी रोड केले, त्यांनी राज्य चालवलं, पण कसं चालवलं ते त्यांनाच माहिती आहे आणि जनतेलाही माहिती आहे. आणि पण हे दहा वर्षात भाजपाचे काही कार्यकर्ते चुकले असतील, त्यांनी काही भ्रष्टाचार केला असेल, पण मोदीनं त्यात काही केलेलं नाही, मोदीचा त्यात हात नाही. मोदी अजूनही निब्बर आहे. आता एकानं सांगितलं की त्यांनी अशोक चव्हाणला घेतलं, अजित पवाराला घेतलं, त्यांनी अजित पवाराला घेतलं, शंकर चव्हाणाला घेतलं, पण त्यांचे गुन्हे माफ नाही केले ना, ते त्या कोर्टात होईल ते सिद्ध.
पण अजितदादांना तर क्लीन चिट मिळाली.
मग नाही, कोण म्हणतं क्लीन चिट मिळाली? जी मिळाली असेल ती कायद्याने मिळाली असेल तर ती गोष्ट त्यांनाच माहिती आहे, पण कायद्याने मिळाली नाही त्यांना, ते कोर्टात सिद्ध होईल तो गुन्हेगार आहे का तो चांगला माणूस आहे. मोदी कसं काय ठरवू शकतो तो चांगला आहे का गुन्हेगार आहे? आता पार्टीला हवा त्या माणसाची जरूरत आहे, कार्यकर्त्यांची जरूरत आहे, तर ते तर घेणारच ना त्यांना.
बरं, तुमचं मतदान हे कोणत्या मुद्द्यांवरती असणार आहे की फक्त मोदी आहेत म्हणून मतदान करणार?
नाही नाही, मोदी काय आहे, मोदीचं आम्ही काय नाव घेतो? मोदीनं देशाचं संरक्षणाचा विचार केला, जाग जागतिक लेवलवर त्याचं नाव झालेलं आहे. आता सर्वांनाच माहिती आहे, साठ वर दहा साठ वर्षात जागतिक मान किती होता भारताचा, आता या दहा वर्षात किती आहे. आता या दहा वर्षात झालेल्या मानानं आणि रस त्यांच्या कामानं आम्ही त्याला मतदान करणार आहे भाजपाला.
बर,
आता भाजपाचा एखादा माणूस आमच्या वार्डात तो कसाही उभा राहिला तर आम्हाला मोदीला बघून वोट द्यायचं आहे आणि मोदी त्याच्याकडून तो काम करून घेणारच, ते काम करून घेणारच त्याच्याकडून. आणि त्यानं काम नाही केलं तर त्याला वाट दाखव घराची. आता
पण अजून तरी तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न सुटलेला नाहीये, तो सातत्यानं भेडसावतोय.
बरोबर आहे,
कुठल्याही प्रकारच्या सरकारी भरती निघत नाहीये, कुठल्याही प्रकारच्या खाजगी संस्थांमध्ये नोकऱ्या दिल्या जात नाही.
बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. नोकऱ्या भेटत नाही. नोकऱ्या का भेटत नाही? नोकऱ्या भेटतात. आता लोकसंख्या वाढलेली आहे, कामं वाढलेले वाढलेले आहे, करणारे करतात, नाही करणारे नाही करतात. आणि विरोधी पक्षांचं बोललंच असतं की नोकऱ्या मिळाल्या नाही, नोकऱ्या मिळाल्या नाही. नोकऱ्या मिळतात ना, आता ते बघितलं तर माहीत पडतील.
नक्कीच आपण म्हणतात नोकऱ्या मिळतात, मात्र सातत्यानं रोहित पवारांचे जर आपण संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केलेला बघितला असेल तर एका विद्यार्थ्याला जवळपास एखादा सरकारी पेपर जर निघाला असेल आणि त्याची जर फॉर्म भरायचा असेल तर त्याला जवळपास तीन ते चार हजार रुपये एका पेपरला खर्च येतो. तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांनी इतकी फीस कुठून भरायची आणि एक महिन्यात जर तीन चार पेपर असे आले आणि त्याचे जर फॉर्म भरायचे असेल तर त्यांनी काय करायचं? मग ही महागाई वाढती असं वाटत नाही का?
आता महागाई कशी काय वाढली? सामान्य माणसाला आता दहा पंधरा हजार रुपये महिना भेटतो साध्या माणसाला, आणि शेतकऱ्यांनाही मालाचे भावाचे पैसे भेटतात. आणि नैसर्गिक मार ही तर पहिल्यापासूनच भेटत आहे, पडत आहे. आणि त्या नैसर्गिक मार्गी ते एखाद काही शेतकरी होरपळत असतील तर त्यांना सरकार मदत देतेच. पण आता काय झालं तर कोणीही विरोधी पक्षांनी असा माहोल केला की शेतकऱ्यांनी रोडवर येऊन तमाशा करणं हा आम गोष्ट झाली. आता एक कपड्याच्या दुकानात काम करणारा माणूस दहा बारा हजार पंधरा हजार घर भागवतो. मग शेतकऱ्यांनी पहिल्यापासूनच भागवलेले हे घर आता त्यांच्या पूर्वीच्या लोकांनी भागवलेले, आता मग का भागत नाही तो त्यांनी विचार करायला पाहिजे.
नक्कीच तुम्ही म्हणतायत की शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळतोय, अशा वेळी पंजाब हरियाणा येथील शेतकरी दोन दोन वेळा आंदोलन का करतात?
आता त्यांचं त्यांनाच माहिती आहे ते आलोंदन का करतात, त्यांना त्यांचंच माहिती आहे आलोंदन का करतात.
बर,
ते ते विरो मोदी विरोधासाठी करता का देशाच्या विरोधासाठी करतात? आणि त्यांचे आलोंदन कसे आहे, जनतेला त्रास देण्यासारखे आहे. त्यांनी आलोंदन करावा, मागण्या मागून घ्यावा, पण अशा जे ज्या प्रकारच्या मागण्या मागतात, आता आपल्या इथे उपोषण होतात, हे होतात, ते होतात. आता प्रत्येक गोष्टीला लोक रोडवर उतरतात. मागण्या मागण्याची पद्धत चांगली आहे त्यांची, पण त्यांनी शांततेने चांगली करावी. मोदीला विरोध म्हणून आता विरोधी पक्ष फक्त मोदीला विरोध करतो, ते कामाला विरोध नाही करत आणि त्यांचे कामं बघत नाही. आता तुम्ही सांगितलं, रोहित पवारांनी सांगितलं, आता दहा मोदीनं कामं केले, त्यातून दोन तीन चुकले असतील, ते त्यात ते मांडतात. ते चांगले कामं त्यांनी एकाही विरोधी पक्षाने मांडलेलं नाही. आता हा समुद्री मार्ग नागपूरपासून मुंबईपर्यंत झाला, एखाद्याही विरोधी पक्षाने त्याचं नाव नाही घेतलं का? त्याला ते दिसत नाही का? त्याच्यावर ॲक्सिडेंट होतात ते दिसतात त्यांना, ते काम का नाही दिसत? त्यांनी ते बी सांगावं, त्यांनी विरोध करावा, विरोध प्रत्येक माणसानं करावा. मोदीने मोदीच्या माणसांनी कामं नाही केली तर त्याला विरोध करा.
बरं, विकासाचा आपण बोलतायत, गेल्या दोन वर्षांपासून सध्या भाजपची राज्यातही आणि गेल्या पाच वर्षापासून केंद्रातही सत्ता होती, मात्र संभाजीनगरकरांचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. या संदर्भात काय सांगा?
पाण्याचा प्रश्न तर हा येथील लहान मोठे अधिकारी आणि ते लीडर आहे त्यांच्या हेवे दाव्याने हा प्रश्न वाढत चाललेला आहे आणि काही अपरिहार्य कारणाने, नैसर्गिक कारणानं पण होत असेल. आता औरंगाबाद शहर पहिल्यासारखं राहिलेलं नाही, खूप मोठा झालेला आहे. त्याचे नियोजन या अधिकाऱ्यांनाही करता नाही आलं आणि लीडरांनाही करता आलं नाही, म्हणून हा पाण्याचा प्रश्न वाढतच जाणार आहे.
बरं, शहरी भागामध्ये खरं तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही जे काही या ठिकाणी प्रतिनिधी निवडून देतात त्याची निवडणूक अजून झालेली नाही. गेल्या पाच वर्षापासून प्रशासक या ठिकाणी लागलेला आहे, प्रशासकीय अधिकारीच या ठिकाणी कामकाज पाहता महानगरपालिकाचं. या संदर्भात काय सांगाल की हे योग्य आहे का की आधीचे नगरसेवक जे होते ते अधिक काम करायचे?
ते आता कामं आमचे होतात, कचरा कचरा उचलला जातो, साफसफाई होती, आता पाणीचं वाटप होतं, सर्व अधिकारी करू लागले. आता लीडरांनी जे इलेक्शन का नाही होत ते त्यांनाच माहिती आहे. ते जनतेच्या हातात नसतं ना, जनतेच्या आमच्या हातात काही नसतं की आज इथं इलेक्शन व्हा उद्या तिथं, ते वरतूनच होतं ते.
बरं, तुमचं मतदान नेमकी कोणाला असणार आहे या ठिकाणी? खरं तर भाजपकडून जवळपास भागवत कराड यांचं देखील नाव आहे किंवा त्यांची देखील इच्छा आहे की भाजपनं आपल्याला उमेदवारी द्यावी. त्यानंतर अतुल सावे आहेत आणि आणखीन एक नवीन चेहरा तुम्हाला दिला जाणार आहे जे की सनदी अधिकारी असणार आहेत, त्यांचं नाव अजून समोर आलेलं नाही आहे. तर तसंच नवीन चेहरा जर मिळाला भाजपकडनं तर मतदान करणार?
नाही, भाजपाला मतदान आम्ही करणारच आहे. तो कोणताही माणूस उभा करो, भाजपा पार्टी कोणताही माणूस उभा केला, अधिकारी केला किंवा एखादा लीडर केला का नवीन नवीन चेहऱ्याला मग उमेदवारी दिली तरी माझं मत तर भाजपालाच जाणार आहे.
नक्कीच, धन्यवाद दादा या ठिकाणी माहिती दिल्याबद्दल. तर एकंदरीतच मंडळी, सध्या छत्रपती संभाजीनगरमधील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण विकासाचं काय हा नवीन कार्यक्रम घेतो आणि या अंतर्गत आपण संपूर्ण जिल्हाभरात फिरणार आहोत, राज्यभरातील विविध लोकसभा मतदारसंघामध्ये फिरणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातील उमेदवार नेमकी कोण आहे आणि कोणतं सरकार त्यांना अधिक फायदेशीर वाटतं आणि विकासाची कामं केलेली आहेत. तर पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात पुढच्या नव्या ठिकाणावरून. तोपर्यंत थांबूया तिथं, बघत राहा विकासाचं काय. धन्यवाद.